नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत झटपट असा पोह्यांचा कुरकुरीत असा नाश्ता कसा बनवायचा. फार काही साहित्य लागत नाही, फक्त पोहे आणि बटाट्याचा वापर करून फक्त 10 मिनिटात आपण हा कुरकुरीत असा नाश्ता बनवत आहोत. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. पोह्यांचा मस्त कुरकुरीत टेस्टी नाश्ता बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण नेहमीचे कांदा पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे आहेत. पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर इथं अशा पद्धतीनं रवाळ अशी आपली पावडर बनवून तयार आहे. खूप बारीक नाही करायचं, थोडीशी रवाळ ठेवलेली आहे अशा पद्धतीनं. तर इथं आपली पावडर बनवून तयार आहे, साईडला ठेवूया. इथं 2 बटाटे मी अशा पद्धतीनं सालं काढून घेतलेले आहेत. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यामध्येच मी हे बटाटे किसून घेत आहे. दोन्ही बटाटे किसून झालेत. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं 2-3 पाण्याने बटाटा व्यवस्थित चोळून धुवायचा, म्हणजे काय होतं की याचा स्टार्च वगैरे जो काही आहे तो पूर्णपणे निघून जातो. तर अशा पद्धतीनं बटाटा स्वच्छ धुवून घेतला. यामध्ये पाणी घालून थोडा वेळ असाच ठेवूया. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं 2 पळ्या तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. जिरं थोडंसं फुललं की यामध्ये घालायचं आहे 2 चमचे पांढरे तीळ. पांढरे तीळ घातल्यामुळं काय होतं की आपल्या नाश्त्याला छान क्रंच येतो, मस्त खमंग तयार होतो. आता यामध्ये घालतीये 1 इंच किसलेलं आलं. त्याचबरोबर घालायच्या आहेत 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये घालूया पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट घातल्यामुळे चव छान येते, किंवा हवं तर एखादी मिरची अशी तुम्ही कुटून वापरली तरीसुद्धा चालेल. थोडंसं परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, त्यामुळे इथं आपल्याला बरोबर 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जेवढे पोहे आहेत त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी वापरायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे पाणी चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे किसलेला बटाटा. अशा पद्धतीनं बटाटा मी यामध्ये घालून घेतेय. गरम पाण्यात बटाटा थोडासा शिजू द्यायचा आहे, अगदी एखादा मिनिटभरासाठी.
व्यवस्थित मिक्स करायचा. किसलेला आहे त्यामुळे तो अगदी पटकन गरम पाण्यात टाकला कीच 50% कुक होतो. किसलेला बटाटा थोडासा शिजलाय. आता यामध्ये घालूया आपण बनवलेली पोह्यांची पावडर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया जेणेकरून याच्या कुठेही गुठळ्या वगैरे होणार नाहीत अशा पद्धतीनं. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे बेसन. बेसन घातल्यामुळे काय होतं की याला बाइंडिंग व्यवस्थित येतं. आता हे अगदी 2-3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. फक्त याच्यात एक काळजी घ्यायची आहे की याच्या कुठेही गुठळ्या वगैरे होता कामा नये. तर बघू शकता अगदी 1-2 मिनिटातच याला व्यवस्थित घट्टपणा यायला सुरुवात होते. 2-3 मिनिटं हे मिश्रण चांगलं परतलंय. गॅस बंद करूया आणि एका ताटाला किंवा पोळपाटाला तेल लावून घ्यायचंय आणि त्याच्यावरती हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनं ओतून घ्यायचंय. बघू शकता आता हे मिश्रण या पोळपाटावर आपल्याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित थापून झालंय. आता याच्या आपण लगेचच वड्या कट करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये वड्या कट करू शकता. मी त्रिकोणी आकाराच्या वड्या बनवून घेणार आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं त्रिकोणी आकाराच्या सगळ्या वड्या कट करून झाल्या आहेत. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण या सगळ्या वड्या फ्राय करून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर आपल्याला या वड्या मस्त कुरकुरीत अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता वड्यांना छान हलकासा गोल्डन रंग आलेला आहे. मस्त कुरकुरीत अशा फ्राय झाल्यात, काढून घेऊया. आणि याच पद्धतीनं मी उरलेल्या सगळ्या वड्या देखील फ्राय करून घेणार आहे. तर इथं बघू शकता मस्त कुरकुरीत आणि टेस्टी असा आपला पोह्यांपासून झटपट अगदी 10 मिनिटात हा नाश्ता बनवून तयार आहे. छान कुरकुरीत तयार होतात, चवीला तर अगदी भन्नाट लागतात. या पद्धतीनं ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनेल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.